नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त बायमाणूसवर.
मंडळी नमस्कार. आज शारदीय नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस. गावखेड्यापासून ते देशभरात या उत्सवाची धामधूम सुरू आहे. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. आमच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणेच यंदाही आम्ही स्त्री शक्तीच्या आरोग्याचा आणि संघर्षाचा जागर आपल्यापुढे मांडत आहोत. आज घटस्थापनेचा दुसरा दिवस, मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025. मराठी पंचांगानुसार आश्विन शुक्ल द्वितीया. खरं तर हिंदू संस्कृतीत आपल्या पूजाविधीत धूप, दीप आणि सुगंधी अगरबत्तीला मोठं महत्त्व आहे. अगरबत्ती निर्मितीच्या व्यवसायात मागील अडीच वर्षापासून काम करतायत जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी येथील योगिता थेटे. विविध अडचणींवर मात करत बचत गटाच्या साहाय्यानं योगिताने आता या व्यवसायात चांगलाच जम बसवलाय. आज दुसऱ्या माळेला आपण या सुगंधदुर्गेच्या संघर्षाची आणि यशाची कहाणी तिच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी सौ योगिता नितीन थेटे, राहणार मांजरवाडी खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील असून मी 2.5 वर्ष झाले अगरबत्तीचा व्यवसाय करते. दिवसाची सुरुवात सगळ्यांची देवपूजेपासूनच होते. देवपूजा म्हटलं की अगरबत्ती आणि धूप लागतेच, कारण अगरबत्ती धूपनी कसं वातावरण प्रसन्न होतं. तोच माझा व्यवसाय. आमच्या घरामध्ये सासू सासरे, दीर, जाऊबाई, माझे मिस्टर आणि माझा एक मुलगा असं आमचं कुटुंब आहे.
आमचा शेती हा व्यवसाय. आज जरी माझी ओळख सुगंधी अगरबत्ती या नावाने जरी असली तरी माझं माहेरचं गाव खेड तालुक्यातील जळुके या गावामध्ये, जळुके हे गाव आहे. तेथे आम्ही शेतीचा व्यवसाय करायचो. तिकडे आई वडील, कुटुंबामध्ये आई वडील, बहीण, मोठी बहीण आणि माझा एक छोटा भाऊ आहे. माझं शिक्षण सातवीपर्यंत जळुके या गावामध्येच झालं. त्यानंतर हायस्कूलला मी वापगाव या ठिकाणी दहावीपर्यंत वापगाव या ठिकाणी झालं आणि नंतर 11वी 12वी मी पारगावला केलं. माझं लग्न 2012 साली झालं आणि त्या साली मी मांजरवाडी या गावात आली. लग्नानंतर आता आपण प्रदर्शन वगैरे पाहायला जायचंच. तिथं स्टॉलवरती अनेक महिला असायच्या, त्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट असायचे. त्या आपण पण काहीतरी केलं पाहिजे असं नेहमी वाटायचं, पण नक्की काय करायचं. मग पण अगरबत्ती म्हणजे कसं प्रत्येकजण वापरतोच, प्रत्येकाच्या घरात लागतेच. मग असं प्रॉडक्ट बनवायचं होतं की ते प्रत्येकाच्या घरात लागलं पाहिजे. आमच्या पाहुण्यांचं भोसरीमध्ये माझे मामा आहेत, पण ते वडिलांसारखेच आहेत, त्या गणपती येवले म्हणून त्यांचा अगरबत्तीचा बिझनेस होता तिथं. त्यांनी मला गाईड केलं. त्यांचा बिझनेस चांगला चालू होता आणि ऑर्डरी पण भरपूर होत्या. त्याच्यामुळं मला पण तो व्यवसाय करावा असं वाटलं. 2022 साली मी मामांचा व्यवसाय पाहिला. त्यांचा व्यवसाय पाहिल्याच्या नंतर मी ठरवलं की करायचं ते हाच व्यवसाय करायचा. घरी आल्याच्या नंतर मी सगळ्यांशी बोलले की मला अगरबत्तीचा व्यवसाय करायचा आहे म्हणून, पण व्यवसाय करायचा आहे आणि त्याला घरच्यांनी लगेच सपोर्ट केला असं नाही होणार आहे. मग घरच्यांनी विरोधच केला होता, कारण आर्थिक परिस्थिती होती आणि शेतीचं पण पाहावं लागतं, त्याच्यामुळे मग घरच्यांनी पूर्णपणे विरोध केला होता. आर्थिक परिस्थितीमुळे घरातून विरोध झाला. आमचा बचत गट एक सिद्धी महिला स्वयंसहायता म्हणून, त्याच्या अध्यक्ष आहेत अंकिता विशाल थेटे. त्यांच्या कानावर मी हा विषय घातला तर त्यांनी मला गटातून कर्ज काढून दिलं. त्या गटातल्या कर्जातून मी माझा व्यवसाय चालू केला. आर्थिक प्रश्न मिटला, कारण बचत गटातून मला कर्ज भेटलं. त्यानंतर मी एक मुहूर्त शोधत होते की त्या मुहूर्तावर मला माझ्या व्यवसायाची सुरुवात करायची होती आणि अखेर 2023 साली मी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर माझा व्यवसाय चालू केला. मी मशिनरी सगळ्या लागणाऱ्या नगरवरून घेतल्या आणि माझा व्यवसाय चालू केला. बिझनेस चालू केला मी. त्याच्यानंतर मग आम्ही साई भक्त असल्यामुळे आणि जवळ साई मंदिर असल्यामुळे आम्ही श्री साई हे नाव माझ्या अगरबत्तीला दिलं. प्रोडक्शन चालू झालं, पण त्यानंतर ते विकायचं कुठं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण आपण बनवतो पण ते विकायला आपल्याला मार्केट भेटत नाही आहे आणि विकणं हेच मोठं आव्हान आहे खरं तर आपल्या सगळ्या सर्वांसमोर.
त्यानंतर स्पर्श फाउंडेशनचं खोडदला ट्रेनिंग होतं. त्या ट्रेनिंग 12 दिवसाचं मी ट्रेनिंग घेतलं. त्या ट्रेनिंगचा मला खूप मोठा फायदा झाला. त्यामध्ये त्यानंतर मी एक स्टॉल लावला खेडमध्ये. प्रोडक्शन चालू झालं, पण त्यानंतर ते विकायचं कुठं हे मोठं आव्हान होतं. खेडला स्टॉल लागले होते. मला माझ्या लक्षात आलं तिथं मग आपण स्टॉल लावला पाहिजे. तो पहिला स्टॉल होता माझा. मनामध्ये खूप भीती होती. मग मी माझी मैत्रिणीला सोबत घेतलं आणि आम्ही दोघीजणी मिळून आम्ही तिथं खेडला स्टॉल लावला. स्टॉलवरती खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटला, कारण आपल्या अगरबत्तीला क्वालिटी पण तशी आहे. आज माझ्या व्यवसायाला 2.5 वर्ष झालेत. जरी 2.5 वर्ष झाले असले तरी पण मी माझा बचत गट जर नसता तर मी हा व्यवसाय नसते करू शकले. कारण मी आजूबाजूला पाहते, महिला फक्त बचत गटामध्ये पैसे भरतात, ते पैसे उचलतात ते, पण असा व्यवसाय कोणी सुरुवात नव्हता केला. पण मी असं धाडस दाखवलं की बचत गटातून जर पैसे भेटतात ते तर आपण का नाही करू शकत. प्रोडक्शन बनवलं, पण त्याचं विक्री व्यवसायासाठी मला बचत गटातूनच सपोर्ट झाला जास्तीत जास्त. कारण आमचे बचत गटाचे सर आहेत सागर ठिकेकर सर, ते कुठे पण स्टॉल असला तर आम्हाला फोन करून सांगतात ते, मॅडम इथे स्टॉल आहे, तुम्ही इथे स्टॉल लावा. स्टॉलसोबतच मी दुकानदारांना पण माल देते आणि घरगुती गिराईक पण माझे बोर्ड पाहिला की घरगुती पण येतात ते न्यायला, आणि एकदा एकदा अगरबत्ती नेली का ती परत परत न्यायला येतात ते. आत्ता माझा माल गावासोबतच तालुक्यामध्ये जातो. तालुक्यातून आता जिल्ह्यापर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये माझा माल जातो आहे. पण जिल्ह्यासोबतच पूर्ण महाराष्ट्रभर माझं श्री साई अगरबत्तीचं नाव व्हावं अशी माझी इच्छा आहे. सध्या नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. स्त्रियांचा सन्मान केला जातो, पण स्त्रियांचा सन्मान हा 9 दिवसासाठीच न करता स्त्रियांना पाठिंबा दिला पाहिजे. की मी जसं व्यवसाय चालू केला, मला सुरुवातीला विरोध होता, पण आज मी सक्सेस असल्यामुळं मला घरचे पण पाठिंबा करतात ते. तसंच तुम्ही पण तुमच्याही प्रत्येक महिलेमध्ये कुठली ना कुठली कला असते, त्या कलेचं व्यवसायामध्ये रूपांतर करा आणि व्यवसाय चालू करा. धन्यवाद.